नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मिर्झापूर, गँग्स ऑफ वासेपूर यांसारख्या सिनेमे आणि वेबसिरीजसाठी ओळखले जाणारे प्रसिद्ध अभिनेते म्हणजे पंकज त्रिपाठी. पंकज यांनी मुंबईत स्वतःच्या कुटुंबासाठी मोठी गुंतवणूक केली आहे. पंकज यांचं त्यांच्या मूळ घरी अर्थात बिहारला मोठं घर आहे, पण आता पंकज यांनी मुंबईत प्रॉपर्टीसाठी गुंतवणूक केली आहे. त्यांनी पत्नी आणि मुलीसाठी मुंबईत फ्लॅट्स खरेदी केले आहेत. त्यांची किंमत कोटींच्या घरात आहे. दरम्यान पंकज त्रिपाठी यांनी एक फ्लॅट अंधेरी पश्चिम येथे घेतला आहे, ज्याची किंमत नऊ पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये आहे. हा फ्लॅट सुमारे दोन हजार स्क्वेअर फूटहून अधिक आहे. याशिवाय पंकज यांनी केलेल्या डीलमध्ये तीन गाड्यांच्या पार्किंगसाठी जागा खरेदी केली आहे. दुसरा फ्लॅट त्यांनी कांदिवलीमध्ये घेतला आहे, ज्याची किंमत सत्याऐंशी लाख रुपये आहे. हा फ्लॅट चारशे पंचवीस स्क्वेअर फूटचा आहे. अशा प्रकारे पंकज यांनी मुंबईत मोक्याच्या जागी दोन फ्लॅट्समध्ये गुंतवणूक केली आहे. पंकज त्रिपाठी यांनी गँग्स ऑफ वासेपूर, स्त्री, लुडो आणि मिर्झापूर यांसारख्या चित्रपटांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मेहनतीच्या जोरावर पंकज त्रिपाठींना आज हिंदी सिनेमासृष्टीत त्यांच्या अभिनयाची एक वेगळी ओळख निर्माण झाली. नुकतीच पंकज त्रिपाठींची प्रमुख भूमिका असलेल्या क्रिमिनल जस्टिस फोर या वेबसिरीजला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते पंकज त्रिपाठी आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.